Eknath Shinde मौलानाचा वेश धारण करून अमित शहांना भेटायचे असा दावा राऊतांनी केलाय. Eknath Shinde वेगळ्या विमानतळावरून जेव्हा जेव्हा दिल्लीला गेले आहेत त्या त्यावेळी ते मौलवीच्या वेशामध्ये गेले आहेत. त्यांना दाढी आहेच, मात्र नाव बदलून ते मौलवीच्या वेशामध्ये दिल्लीला गेल्याची आपल्याकडे माहिती असल्याचं राऊतांनी म्हटलंय. त्याचप्रमाणे शिंदेंना मौलवीचा वेश शोभतो असा टोलाही त्यांनी लगावलाय. तर राऊतांना दाढी येत नाही म्हणून टीका करतात असा पलटवार गुलाबराव पाटलांनी केलाय.
Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस हे सरकार पाडण्याच्या आधी दिल्ली आणि mumbai त वेश पालटून फिरत होते, भेटत होते. माझ्या माहितीनुसार Eknath Shinde जेव्हा जेव्हा दिल्लीला गेलेले आहेत वेगळ्या विमानतळावरून, तेव्हा ते मौलवीच्या वेशात गेलेले आहेत. त्यांना दाढी आहेच बरं का, पण नाव बदलून ते मौलवीच्या वेशात गेल्याची माझ्याकडे माहिती आहे. ते मौलवी म्हणून गेले होते दिल्लीमध्ये. मौलवी त्यांना शोभतं ते.
ज्या प्रमाणे एकनाथ शिंदेनं व्यक्तिगत टीका करतायत हे Maharashtra त कधीच घडलं नाही. ते म्हणतात मुल्ला मौलवींच्या वेशामध्ये या ठिकाणी ते दिल्लीला अमित शहांना भेटायला जात होते. अरे, ज्या मुल्ला मौलवींच्या आशीर्वादाने तुमचे खासदार निवडून आले, तुम्ही त्यांचा अपमान करतायत आणि एकनाथ शिंदेंना दाढी येते, तुम्हाला दाढी येत नाही, याच्यात आमचा दोष आहे काय?
Zee twenty-four Taas.